मला माहीत आहे स्वामी महाराजांनी माझ्यासाठी योग्य तेच दिलं आहे. मी श्री स्वामी महाराजांकडे प्रार्थना करते की तुम्ही दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी माझ्यामध्ये सहनशीलता द्या. त्याआधी योग्य वेळ समजण्यासाठी मला ज्ञान द्या आणि त्याआधी स्वामीची लीला अपरंपार आहे हे मनातून श्रद्धा आणि विश्वास ठेवण्यासाठी मला श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहेत असे सदैव त्यांच्या अस्तित्वाची जाणीव असू द्या. स्वामी महाराज म्हणतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, त्यापेक्षा दुःखाशी तुम्ही दोन हात करा. चांगली वेळ नक्कीच येईल, वाईट वेळ ही निघून जाईल आणि चांगली वेळ नक्कीच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंती निमित्त प्रत्येकजण काही 21 दिवसाची, कोण 11 दिवसाची, कोण 9 दिवसाची, म्हणजे जमेल तसं ती सेवा करत असतो. भरपूर जणांना या सेवेतून अनुभवही येत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप असे कष्ट असतात, प्रॉब्लेम असतात, जसे पैशाचे झाले किंवा इतर कुठलेही प्रॉब्लेम असतात. तर ते सोडवण्यासाठी आपल्याला ह्या दत्तसेवेत म्हणजे दत्त नवरात्रीमध्ये काही सेवा ह्या करायच्या असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये पैसा भरपूर असतो, पण पैसा जर भरपूर असला तर त्यांच्या घरामध्ये आजारपण, भांडणे, तंटे, वादविवाद इत्यादी अनेक समस्या असतात. म्हणून त्या समस्या कमी करण्यासाठी आपल्याला ह्या पारायणामध्ये म्हणजे ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला काही सेवा करायच्या असतात. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, घरात सुखशांती येण्यासाठी, सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीपर्यंत काहीतरी सेवा हे करायच्या असतात. तर कोणत्या सेवा करायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रत्येक जणाच्या मनात इच्छा असते की त्यांनी गुरुचरित्र पारायण करावं, परंतु गुरुचरित्र पारायण करणं एवढं सोपं नाही. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. त्याच्या गुरुचरित्रांच्या काही अटी किंवा त्यांचे काही नियम असतात, त्यामुळं काहीचे पर्सनल प्रॉब्लेम असतात, त्यामुळं त्यांना गुरुचरित्र पारायण करणे हे शक्य होत नसतं. परंतु त्यांच्या मनात खूप इच्छा असते की त्यांना सेवा, मग कोणती सेवा करायची असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात पडतो. त्यामुळं काय होतं, त्यांच्या मनाचा तोल ढासळतो, कारण त्यांना स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करायची असते, परंतु काय कारणास्तव त्यांच्याकडून ते सेवा होत नाही. त्यामुळं काय करायचं आपल्याला, आज मी तुम्हाला खूप अशी छोटी सेवा सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्कीच करा. तर कोणती सेवा करायची ते आज आपण पाहणार आहोत. 9 ते 15 डिसेंबर या काळामध्येही तुम्ही सेवा करू शकता. सेवा करायच्या अगोदर काय करायचं, आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प करायचा म्हणजे काय, तर तुम्ही स्वामीच्या किंवा दत्त महाराजाच्या मंदिरात नारळ, खडी साखर, फुलं घेऊन आपल्याला मंदिरात जायचे आणि जी काही सेवा करायची ती महाराजांना सांगायची. महाराजांना म्हणायचं की मी ही सेवा करत आहे, ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या अशी, आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची. मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती महाराज नक्कीच पूर्ण करतील. आणि ती नारळ आणि खडीसाखर आपल्याला ते मंदिरात तसंच ठेवून द्यायचं आहे आणि घरी आल्यावर आपल्याला सेवा चालू करायची. समजा तुमच्या इथं मंदिर नसेल तर काय करायचं आहे, आपल्या घराच्याच मंदिरासमोर आपल्याला नारळ आणि खडीसाखर घेऊन आपल्याला स्वामी महाराजांना अशी विनंती करायची की महाराज, मी ही सेवा करत आहे, माझी ही इच्छा आहे, त्यासाठी मी ही सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या असं म्हणायचे. आणि नारळ आणि खडीसाखर आपल्याला मंदिरापाशी तसाच ठेवून द्यायचा आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला नंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करताना काय करायचं, आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, अक्षदा हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना किती दिवसाची सेवा आहे, कोणती सेवा आहे हे तुम्ही अगोदर सांगायचं आहे आणि तुम्ही कशासाठी सेवा करताय ते नंतर तुम्हाला सांगायचं आहे. सांगितल्यानंतर तुम्हाला ही अखंड सेवा करते असं म्हणायचं नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम असतात. कोणाला मासिक धर्म आला किंवा सुतक विटाळ पडलं, त्यामुळे अखंड हा शब्द आपल्याला इथं वापरायचा नाही. माझ्याकडून महाराज ही सेवा तुम्ही करून घ्या असं म्हणायचं आहे. आणि म्हणून झाल्यानंतर ते पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. आणि हे म्हणण्या अगोदर आपल्याला तुमचं नाव सांगायचं आहे, तुम्ही कोणत्या गोत्रातलेत, तुमची काय सेवा आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला कशासाठी सेवा करताय ते सांगायचं. नंतर मग ते पाणी आपल्याला तामणात सोडून द्यायचं आहे आणि मग नंतर पाणी आपल्याला तुळस सोडून इतर झाडाला हे टाकून द्यायचे. मग नंतर आपल्याला सेवा चालू करायची. तुम्हाला 9 तारखेपासून आता सांगितलं, जमलं तर तुम्ही guruchatra parayan हे करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला हे पण जमत नसेल तर तुम्ही संक्षिप्त guruchatra parayan रोज एक पाठ करायचा आहे, ते पण करू शकता. तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण पण करू शकता. महाराज फक्त सेवा करण्यासाठी बसलेले आहेत. ते म्हणतात फक्त तुम्ही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीनं करा, मी फक्त द्यायला बसलोय. त्यामुळे तुम्ही हे पण नक्की सेवा करू शकता. नंतर सांगायचं झालं तर गुरुचरित्रातला 9वा किंवा 14वा अध्याय पण तुम्ही पठण करू शकता. तुमच्याकडे हे पण ऑप्शन आहे दुसरा म्हणजे. आणि तिसरा म्हणजे सर्वात महत्त्वाची सेवा, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर ही सेवा नक्कीच करायची. तर कुठली सेवा आहे तर आपल्याला एक श्लोकी श्री गुरुचरित्र पारायणाचं पठण करायचे.
पठण करताना काय करायचं आहे, आपल्याला अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे सर्वांना माहीतच आहे. संकल्प केल्यानंतर ह्या एक श्लोकी गुरुचरित्र पाठांचं पठण करताना आपल्याला एक वेळ हा निश्चित ठेवायची. फक्त 12 ते 12:30 यावेळेस आपल्याला हे पठण करायचं आहे. 12 ते 12:30 पठण करायचं नाही. नियम काय आहे तर फक्त मांसाहार आणि ब्रह्मचारी या 7 दिवसामध्ये आपल्याला वर्ज करायचं आहे. तुम्ही हे वेळ तर नक्कीच करू शकता. तर हे झालं श्री गुरुचरित्र एक श्लोकी श्री गुरुचरित्र. दत्ताचा अवतार झाला हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामध्ये दुसरा नृसिंह सरस्वती कारंज रामातरी, तीर्थे हिंडत पातला भीमवलीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. फक्त हा एवढाच एक श्लोकी गुरुचरित्राचं एवढंच पठण करायचं आहे आपल्याला. हा 8 वेळा पठण करायचा आहे आणि हा 8 वेळा तुम्ही रोज तुमची एकच वेळ निश्चित ठेवायची, त्यावेळेसच म्हणायचं आहे. तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल ती वेळ ठेवा, 12 ते 12:30, 12 सोडून. तर ही होता आपल्या संपूर्ण गुरुचरित्रातील एक श्लोक बनवला आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा खंड न पडता करा. तुम्हाला जर मासिक सूतक काही असेल तर त्यावेळेस तुम्ही ही सेवा स्किप करू शकता, नंतर तुम्ही केलं तरी काही हरकत नाही, परंतु ही सेवा तुम्ही नक्कीच करा. ही सेवा करताना काय करायचं, तुपाचा दिवा लावायचा आहे. सेवा करताना आपल्या घराचा दरवाजा खिडकी ही उघडं ठेवा, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येईल. तुम्ही ही सेवा केली तरीही तुमच्या ज्या काही इच्छा असतात ते पूर्ण होत नाहीत, मग त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्यामुळे असं वाटतं की आपल्या आयुष्यात खूप असं दुःख आहे जे आपल्याला भोगायचं आहे, ते काही केल्या कमीच होत नाही. अशा वेळेस समजून जा की स्वामी महाराजांची ही लीला आहे. स्वामी महाराज तुमच्याकडून काहीतरी नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतात, फक्त तुम्ही त्याच्यामध्ये खडं उतरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे थोडा धीर धरा, कारण कष्टाचं फळ एक दिवस नक्कीच ठेवता. फक्त स्वामी महाराजावर तुम्ही विश्वास ठेवा. बघा ना, आई आपल्या बाळाला हवेत उडवते, पण बाळाला विश्वास असतो की ती आई आपल्याला खाली पडून देणार नाही. तोच विश्वास तुम्ही स्वामी महाराजावर ठेवा आणि या 7 दिवसामध्ये एवढी तरी नक्की सेवा करा. बाकी काय, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.